तुझ्या पापाचा भरलाय घडा, त्या घड्याला गेलाय तडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा, त्या घड्याला गेलाय तडा. लय गर्व होता तुला रे बस वाजवत खुळा. लय गर्व होता तुला रे बस वाजवत खुळा. लय होती रामदानी तुझे वशिले बाजीरावानी. लय होती रामदानी तुझे वशिले बाजीरावानी. नाही का माल कोणी रे बस वाजवत खुळा. नाही का माल कोणी रे बस वाजवत खुळा. तुझा स्वभाव अग्निवाणी, तू दिसाला वाघावानी. तुझा स्वभाव अग्निवाणी, तू दिसाला वाघावानी. तुला चोच मारली कोंबड्यानी रे बस वाजवत खुळा. तुला चोच मारली कोंबड्यानी रे बस वाजवत खुळा. तुला चोच मारली कोंबड्यानी रे बस वाजवत खुळा.